नमस्कार, मी जान्हवी खान, बाळकडू टिव्ही मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी हे सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
महाराष्ट्र शासन व वन विभागाच्या वतीने आयोजित करण्यात येत असलेल्या 1 जुलै ते 7 जुलै 2017 या वनमहोत्सव कालावधीत 4 कोटी वृक्ष झाडे लावण्याचा कार्यक्रम घोषित केला असून सर्वत्र या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. याच धर्तीवर टिटवाळा येथील विविध परिसरात भाजपाच्या वतीने नगरसेविका उपेक्षा भोईर आणि शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. येथील सावरकर नगर, आनंद दिघे मार्ग, वाजपेयी चौक ते रेल्वे गेट परिसर, टिटवाळा रोड, स्टेशन रोड आदी ठिकाणी नगरसेविका उपेक्षा भोईर, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मांडा विद्या मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. नगरसेविका उपेक्षा भोईर यांनी पर्यावरणाचा झपाट्याने ऱ्हास होत असताना अनेक नैसर्गिक समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते, म्हणूनच पर्यावरणाचा समतोल राखण्यात महत्त्वाची भूमिका ही वृक्षांची असते. शासन राबवत असलेल्या या वनमहोत्सवात प्रत्येक नागरिकांनी ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे या भावनेतून सहभागी होत आपापल्या परिसरात असे कार्यक्रम उत्स्फूर्तपणे आयोजित केले पाहिजेत असे सांगत विद्यार्थ्यांना वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. मुख्य म्हणजे लहान झाडे नष्ट होण्याची भीती असल्याने तसेच ती पाण्याअभावी जगत नाहीत, म्हणूनच 10 ते 12 फूट उंच असलेली पूर्ण परिपक्व झालेली झाडे यावेळी लावण्यात आली. यावेळी विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या झाडे लावा झाडे जगवा असा संदेश देत मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. याप्रसंगी भाजपाचे टिटवाळा मोहनी मंडळ सरचिटणीस शक्तिवान भोईर, भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते वसंत केणे, श्री सुरेश खांबोरकर, महेश जाधव, सुरोशी सर, विनायक कोळी, मुन्ना रईस, विनायक भगत, किरण पाटील, सिद्धेश पाडावे, बाळाराम पाटील, मदन भोईर यांसह महिला आघाडीच्या सौ स्मिता सरदेशपांडे, सौ नीता पाठक, सौ कल्पना शेंबेकर, सौ स्वप्ना दीक्षित, सौ यामिनी चव्हाण, सौ जया परमार, सौ यशोदा पाटील, सौ प्रभा आयनगर यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला.
हरिकथा भोजन परवडी विस्तार हरिकथा. करोनी प्रकार ठेवू रुची, करोनी प्रकार.
पर्यावरण मंत्री मुनगंटीवार यांनी मागील वर्षापासून महाराष्ट्र राज्यात तसेच देशभरात वृक्ष लागवडीचा संकल्प जाहीर केला. 2 कोटी वृक्ष लागवड करण्याचा त्यांचा हा संकल्प होता. त्या अनुषंगाने पूर्ण राज्यभर तसेच देशभर मागील वर्षापासून वृक्ष लागवडीला सुरुवात झाली आणि त्याच उद्देशाने यंदाही ह्याच जोमाने ते वृक्ष लागवड होत आहे. याच परीने आपल्या मांडा टिटवाळ्यातील नगरसेविका उपेक्षाताई भोईर यांनी आपल्या ह्या वार्डामध्ये वृक्ष लागवडीचा संकल्प सुरू ठेवत आज या ठिकाणी वृक्ष लागवड सुरुवात केली आहे. त्यांना विचारू की आज किती मॅडम काय सांगू शकता, आज तुम्ही किती वृक्ष लावता या ठिकाणी?
आज या ठिकाणी आमचे महाराष्ट्र राज्याचे पर्यावरण मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या संकल्पनेनुसार म्हणजे 4 कोटी वृक्ष, एकच लक्ष 4 कोटी वृक्ष अशी त्यांची जी संकल्पना होती, त्यांच्या संकल्पनेनुसार आज मी माझ्या वॉर्ड क्रमांक 9 मांडा पूर्व या विभागात मी झाडे लावण्याचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमाला मला मदत म्हणून विद्यामंदिर शाळेच्या मुलांनी देखील सहभाग घेतला आणि माझी या वॉर्डामध्ये रस्त्यांची कामं चालू आहेत आणि मी दरवर्षीप्रमाणे त्यांच्या संकल्पनेनुसार झाडे लावतो आणि झाडे जगवतो पण. आणि यावर्षी देखील मी, कारण की दरवर्षी काय होतं, महापालिका आपल्याला झाडे देते पण एकदम छोट्या छोट्या स्वरूपाची झाडे देते आणि कुठल्याही प्रकारची त्यांची संरक्षण केलं जात नाही. त्याच्यामुळे मी माझ्या स्वतःच्या खर्चाने यावर्षी मोठ्या आणि उंच स्वरूपाची झाडं आणलेली आहेत की जेणेकरून ही झाडं आपण लावतो पण ती जगवता कशी येतील यानुसार मी इथे आज झाडं लावलेली आहेत. आणि मी ही झाडं माझ्या वॉर्डामध्ये रवींद्र आर्केड चौक ते टिटवाळा स्टेशन, तसेच निमकर चौक ते रवींद्र आर्केड चौक, तसेच सावरकर नगर चौक, अशा या वाजपेयी चौक, अशा या विविध भागांमध्ये आज मी रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावलेली आहेत.
किती झाडं आहेत एकूण, झाडं किती लावणार आहात?
मी या पूर्ण प्रभागामध्ये 500 झाडं लावणार आहे.
या ठिकाणी मॅडमने सांगितलं की जवळजवळ या वार्डामध्ये 500च्या वर झाडं लावण्याचा आमचा संकल्प आहे आणि ही झाडं छोटी नसून आम्ही मोठ्या स्वरूपाची झाडं आणलेली आहेत, कारण छोटी झाडं इथे येणारे बकऱ्या, शेळ्या वगैरे गाय ढोरं हे खातात, त्यामुळे आम्ही स्वतःच्या खर्चातून ही झाडं आणलेली आहेत. हा आमचा संकल्प अविरत असा चालत राहणार आहे. कॅमेरामॅन सटवाल सर, उमेश जाधव, बाळकडू टिव्ही मराठी, टिटवाळा.
आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप.
पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. धन्यवाद.